पहा, या मराठी वाक्यांचं आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. पण अगोदर काय करायचं? वाक्य वाचायचं आणि वाक्य कोणत्या काळातील आहे ते अगोदर समजून घ्या. पहा इथं, तू कुठे होतास? होतास, होता, होती, होते हे भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद आहे. म्हणजे हे भूतकाळातील वाक्य आहे. होता. माझी पिशवी कुठे आहे? आता सध्या आहे, आहे म्हणजे वर्तमान काळ. हे आहे भूतकाळातील वाक्य आणि हे आहे वर्तमान काळातील वाक्य. तू कुठे होतास या वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणजे हे भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. या वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द आहे तर तो प्रश्नार्थक वाक्य आहे. वाक्य कोणत्याही काळातलं असलं तरी देखील प्रश्नार्थक वाक्य जर असेल तर इंग्रजीत प्रश्नार्थक शब्द एक नंबरला येतो. वाक्य कोणत्याही काळातील असू दे, पण प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. कुठे प्रश्नार्थक शब्द आहे, कुठेला इंग्रजीमध्ये वेअर म्हणतात. W H E R E where म्हणजे कोठे, कुठे, वेअर. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद. सहाय्यकारी क्रियापद कोणतं? होतास. Where were, W E R E were. तू या कर्त्यासाठी वेअर हे सहाय्यकारी क्रियापद. आणि where were you, Y O U, you म्हणजे तू. भूतकाळामध्ये वाज आणि वेअर आणि वेअर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात एकवचनी कर्त्यासाठी आणि हे अनेकवचनी कर्त्यासाठी. पण यू या कर्त्यासाठी वेअर हे सहाय्यकारी क्रियापद. Where were you? आता माझी पिशवी कुठे आहे? हे वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक शब्द कुठे एक नंबरला घ्यायचं. कुठेला where, W H E R E where. प्रश्नार्थक शब्दानंतर या वाक्यातील सहाय्यकारी क्रियापद आहे घ्यायचं आहे. Where is, I S is म्हणजे आहे, प्रश्नार्थक शब्द सहाय्यकारी क्रियापद आणि त्यानंतर कर्ता. माझी पिशवी, माय, माझीला माय, पिशवीला bag, question mark. Where is my bag? Where is my bag? अजून कोणाला माहित आहे? कोणाला? प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. Who else, E L S E else म्हणजे अजून. हु एल्स माहीत आहे. K N O W know म्हणजे माहीत असणे. नोज येणार आहे इथं. Who else knows?
पाहायचं, हे कोण विकतं? हे वाक्य कोणत्या काळातील आहे? तर हे वाक्य साध्या वर्तमान काळातील आहे. कशावरून ओळखायचं? बघा, हे वाक्य साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. या वाक्यामध्ये कोण हा शब्द आहे, कोण हे प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणजे हे प्रश्नार्थक वाक्य आहे. आणि वाक्याच्या शेवटी जे क्रियापद आहे, क्रियापदाचे शेवटचे अक्षर त आहे. जर क्रियापदाचे शेवटचे अक्षर त, ता, ती, ते, तो जर असेल तर साध्या वर्तमान काळातील आहे समजून घ्यायचं. हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. आता बघा, प्रश्नार्थक शब्द एक नंबरला घ्यायचंय. कोणला who, W H O who म्हणजे कोण, आणि विकत प्रश्नार्थक शब्दानंतर क्रियापद घ्यायचं आहे sells, S E double L S. इथं मूळ क्रियापदाला एस प्रत्यय लागलेला आहे. साध्या वर्तमान काळातील एकवचनी कर्ता असेल तर एस, इथं हे आहे म्हणजे अनेकवचनी कर्ता इथं नाही. हे कोण विकतं? एकवचनी कर्त्यासाठी विचारत आहेत. हु सेल्स, हेला this, T H I S this म्हणजे हा, ही, हे. दिस केव्हा वापरायचं पहा, this, T H I S this म्हणजे हा, ही, हे. एखादी वस्तू, एखादी वस्तू एकच वस्तू पण आपल्या जवळ आहे, एकच वस्तू असायला पाहिजे आणि आपल्या जवळ असायला पाहिजे, त्यावेळी दिस म्हणतात. This is a black board, this is a green board म्हणजे फळा माझ्या जवळ आहे पण एकच वस्तू आहे, त्यावेळी दिस वापरायचं. आणि एखादी वस्तू एकच वस्तू आहे पण ती माझ्यापासून लांब आहे, आपल्यापासून लांब आहे, त्यावेळी दॅट म्हणायचं. That is a window, that is a door म्हणजे लांब असेल, एकच वस्तू आहे, लांब आहे, दॅट वापरायचं. Who sells this, मूळ क्रियापदाला एस प्रत्यय लागलेला आहे. साध्या वर्तमान काळातील एकवचनी कर्ता असेल तर मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लागतो. कोण हसतंय, कोण हसत आहे? कोणला हु, प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. Who is, I S is म्हणजे आहे. कोण हसत आहे, कोण हसतंय? हु इज चालू वर्तमान काळामध्ये इज हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात एकवचनी कर्त्यासाठी. Who is laughing, L A U G H I N G म्हणजे बघा L A U G H laugh म्हणजे हसणे हे मूळ क्रियापद आहे, पण हे चालू काळातील आहे. आता कोण हसत आहे, चालू काळातील आहे, म्हणून मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागलेला आहे. इज आणि I N G Pratyaya. Who is laughing?
बघा आता, तू खोटं का बोलतोस? हे वाक्य साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. आता सध्या तू खोटं का बोलतोस? का, why, W H Y, why म्हणजे का. Why, why, why do you. पाहायचं इथं डू का आलेला आहे? साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद, डू हे सहाय्यकारी क्रियापद आहे. Why do you lie? L I E lie. साध्या वर्तमान काळामध्ये डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. एकवचनी कर्त्यासाठी डज हे सहाय्यकारी क्रियापद, अनेकवचनी कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद, तू या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद साध्या वर्तमान काळामध्ये प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी. Why do you lie? तू करशील का? हे आहे साध्या भविष्य काळातील प्रश्नार्थक वाक्य. म्हणजे कोणतं सहाय्यकारी क्रियापद येणार आहे? इथं विल येणार आहे. Will you, will you, D O do म्हणजे करणे. Will you do it? D O do म्हणजे करणे. Will you do? तू करशील का? तू लक्ष ठेव. आपण काय करू, सोप्या पद्धतीने इंग्रजी वाक्य तयार करूयात. म्हणजे कसं, या वाक्यातील प्रत्येक शब्दाला आपण क्रम देऊ. तू नंबर एक, लक्ष नंबर दोन, ठेव नंबर तीन. आता इंग्रजीत वाक्य तयार करण्यासाठी एक नंबरचा क्रम तो एक नंबरला घ्यायचा. एक नंबर झाल्यानंतर दोन नंबर घ्यायचा नाही, तर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा, नंबर तीन आणि राहिला नंबर दोन. पाहूया असं या क्रमाने शब्द घेतल्यानंतर इंग्रजी वाक्य तयार होतो का. एक नंबरला तू, तुला you, Y O U, you म्हणजे तू. ठेवला keep, K double E P, keep म्हणजे ठेवणे. You keep. लक्षला watch, W A T C H, watch म्हणजे पाहणे, लक्ष ठेवणे. You keep watch. किती सोपं आहे बघा. तू मला फसवलंस, तू ला यू, फसवलंस tricked, T R I C K E D. पाहिलं ईडी आलेला आहे कारण हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. हे दुसरे रूप आहे ट्रिक, ट्रिक्ड. You tricked. मलाला me. You tricked me.
तू भिजशील हे वाक्य साध्या भविष्य काळातील आहे. म्हणजे साध्या भविष्यकाळामध्ये शाल आणि will he सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. तुला यू सहाय्यकारी क्रियापद कोणतं आहे? विल आहे. हे साध्या भविष्य काळामध्ये वापरतात. You will get wet. W E T wet. You will get wet. सगळे शांत होते. सगळेला all, A double L all म्हणजे सर्व किंवा सगळे. होतेला were, W E R E were म्हणजे होते. ऑल वेअर. शांतला silent, S I L E N T silent म्हणजे शांत. All were silent. All were silent. तुला कोणी बघितलं का? हे आहे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. म्हणजे एक नंबरला डीड येणार आहे, कारण हे प्रश्नार्थक वाक्य आहे. Did you see, S double E see म्हणजे पाहणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. डीड आलं तर क्रियापदाचे पहिले रूप येतो. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप, पण प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद येत असल्यामुळं क्रियापदाचे पहिले रूप. Did you see anybody? A N Y B O D Y किंवा did anybody see you आपण असं पण चालतंय. Did you see anybody? हे तुझे आहेत का? आहेत म्हणजे अनेक आहेत. A R E are these, T H E S E these म्हणजे दीज आणि those. These म्हणजे अनेक वस्तू आपल्या जवळ आहेत. अनेक वस्तू आहेत पण आपल्या जवळ आहेत त्यावेळी दीज वापरायचं. अनेक वस्तू आहेत पण आपल्यापासून लांब आहेत त्यावेळी दोज वापरायचं. Are these yours? Y O U R S. अनेक वस्तूसाठी दीज वापरतात. अनेक वस्तू पण आपल्या जवळ आहेत. Are these yours? बघ, उद्या विचार मला, मला उद्या विचार. Ask me, A S K ask म्हणजे विचारणे. आस्क मी म्हणजे मला विचार. आस्क मी. उद्याला tomorrow, T O M O double R O W, tomorrow म्हणजे उद्या. Ask me tomorrow. इथे आणते, आणला bring, B R I N G bring म्हणजे आणणे हे क्रियापद आहे. ब्रिंग that, तेला that, bring it म्हणा किंवा ब्रिंग that. Bring that. इथेला here, H E R E here म्हणजे इथे.
Bring that here. Ask me tomorrow. मला कधीही फोन करा. इथं फोन करा एक नंबरला घ्यायचं आहे. फोन करायला call, C A W L call म्हणजे बोलावणे किंवा फोन करणे. कॉल मी, मलाला मी, कॉल मी मला फोन करा. कधी? कधीही. Call me any time, A N Y T I M E, call me any time. मला आज रात्री फोन कर. फोन करला call, C A W L call, मलाला मी, आज रात्रीला टू नाईट. नाईट म्हणजे रात्री, टू नाईट म्हणजे आज रात्री. Call me tonight.